नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. लेखांक 118, श्री रंगावधूत महाराजांची तपोभूमी श्री क्षेत्र नारेश्वरचं दर्शन व कहोणा मारुतीसाठी श्रमदान. नर्मदा मैयामध्ये मला तरंगणारी वीट सापडली तो परिक्रमेचा 100वा दिवस होता. पाठीवरचा भार प्रचंड वाढल्यामुळे प्रत्येक पाऊल जपून टाकत होतो. आता मला वेध लागले होते ते नारेश्वरच्या दर्शनाचे. माझे सद्गुरू परमपूज्य श्री जनार्दन स्वामी महाराज खेर बडोदा यांच्या मुखातून मी नारेश्वरच्या श्री रंगावधूत महाराजांच्या विषयी खूप काही ऐकलं होतं. तसंच येताना परिक्रमा मार्गामध्ये त्यांचे अनेक भक्त भेटले होते व दिसतही होते. सर्वसाधारणपणे भक्तांची आध्यात्मिक प्रगती पाहता त्यांचे उपास्य दैवत कसे असेल याचा अंदाज येऊ शकतो. शिवाय बापजी असे ज्यांना प्रेमाने म्हटले जाते त्या रंगावधूत महाराजांनी स्वतः नर्मदा परिक्रमा केली होती. त्यामुळे त्यांच्या तपस्थळीच्या दर्शनाची एक वेगळीच आस लागली होती. हळूहळू वाळूचा किनारा विस्तार घेऊ लागला. नर्मदा मातेची समुद्राजवळची वळणं मोठी असल्यामुळं इथे कित्येक किलोमीटर रुंदीचा वाळूचा किनारा आहे. प्रसंगी 2 किलोमीटर रुंद वाळू आपल्याला सहज लागते. मी मैयाकडे पाहत चाललो असताना अचानक सर्व जग हलतंय असं मला वाटलं आणि क्षणात मी 15 फूट खोल वाळूच्या खड्ड्यात पडलो. माझ्या असं लक्षात आलं की चक्क JCB लावून हा खड्डा पाडण्यात आला आहे. त्यातून बाहेर येताना फार कसरत करावी लागली. नाकातोंडात वाळू गेली. समोर पाहिलं तर लक्षात आलं की इथून पुढं कित्येक किलोमीटर असे खड्डेच खड्डे नर्मदा मातेच्या उदरामध्ये पाडून ठेवण्यात आलेले आहेत. शब्दशः शेकडो JCB इथे वाळू उपसण्याचं काम अहोरात्र करत होते. JCB हा शब्द चुकीचा आहे. हे छोटे अर्थ मुव्हर्स नव्हते, तर ही अजस्त्र एक्सकॅव्हेटर पोकलेन मशीन होती. त्यांच्या एका जबड्यामध्येच एक छोटा हत्ती मिनी ट्रक भरून जाईल इतका मोठा त्याचा जबडा असतो. नर्मदा मातेच्या काठावर वाळू उत्खनन अनेक ठिकाणी पाहिले, पण या भागामध्ये चाललेल्या वाळू उपशाने मैयाच्या काठाचे जे काही विद्रुपीकरण केले ते पाहून मन उद्विग्न झालं. अशाच प्रकारच्या वाळू उपशाचं एक प्रातिनिधिक चित्र आहे मैयाचं, त्याच भागातलं आहे. या सुंदर अशा वाळूच्या किनाऱ्याचं एक स्वतंत्र पर्यावरणीय महत्त्व असतं. इथे अनेक प्रजातींचे कीटक, पक्षी, सरीसृप, वन्यजीव, मासे वास करत असतात. परंतु इथलं वातावरण पाहता इथे मनुष्यसुद्धा टिकणार नाही अशी अवस्था निर्माण करण्यात आली होती. मोठमोठी अवजड यंत्रसामुग्री, त्याचा प्रचंड आवाज आणि त्यातून येणारे तेलाचे वास यानेच हा किनारा व्यापलेला होता. शब्दशः अगणित हायवा ट्रक आणि डंपर वाळूची ने आण करत होते. त्यांची गती पाहता हा वाळूचा किनारा आहे का हा वाळूचा किनारा आहे, राष्ट्रीय महामार्ग नाही हे चालक विसरल्याचं जाणवत होतं. बऱ्याच डंपरचे चालक हे अतिशय लहान मुलेच असावीत असं वाटत होतं. म्हणजे त्यांचं वय जेमतेम 18 ते 20-22 असावं असं दिसत होतं. या वयात स्वाभाविकपणाने दिसणारी अंगभूत मस्ती यांच्या वाहनचालनातून प्रकट होत होती. संधी मिळाली आहे तर बेसुमार वाळू उपसा अशा प्रकारची मानसिकता सर्वच लोकांच्या वागण्यातून दिसत होती. जणू काही ही संधी पुन्हा नाही असंच सर्वांचं वर्तन होतं. कोणाचेही काठाने चालणाऱ्या परिक्रमावासींकडे लक्ष नव्हतं. लक्ष द्यायला मुळे कोणाकडे वेळच नव्हता. आपणच आपला जीव मुठीत धरून चालायचं असा सर्व प्रकार होता. इतका गोंगाट असल्यामुळं इथलं वन्यजीवन पूर्णपणे अस्तंगत झालेलं होतं. सरळ चालत जाण्यासाठी रस्ताच मिळत नव्हता. वाळूतून जाणाऱ्या वाहनांनी इतके रस्ते तयार केले होते की विचारू नका. वाळू डंपरमध्ये भरल्यावर बराच काळ त्यातील पाणी झिरपत राहते. या पाण्यामुळे सर्वत्र चिखलच चिखल माजला होता. त्यामुळे गुडघ्याच्या खालचे संपूर्ण पाय चिखलामध्ये माखले होते. नर्मदा मातेच्या अंगावर ओरबाडे काढण्याचं काम चालू आहे असं वाटत होतं. वाळू माफिया असा कसा हैदोस घालतात हे आपण वृत्तपत्रातल्या बातम्यांमधून वाचत असतो, परंतु इथे आल्यावर मात्र ते प्रत्यक्षात पाहायला मिळतं. कधी एकदा हा टापू संपतो असं मला झालं होतं. अमरकंटकच्या बाजूला पाण्यात बुडी मारून आपल्याला हवी तेवढीच वाळू हाताने काढणे वेगळे आणि अशा प्रकारे मोठमोठी यंत्रसामग्री लावून आहे नाही ती सर्व वाळू ओरबाडून घेणे वेगळे. ही वाळू तयार होण्यासाठी लाखो करोडो वर्ष गेलेली असतात. ती अशी काही वर्षात संपवणे हे नदी या परिसंस्थेच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. या भागातील नर्मदा मातेचं पात्र आपली दिशा बदलून वाहू लागले आहे. इतका बेसुमार वाळू उपसा या लोकांनी केला आहे. आपले वाचक सर्व वर्गातील आहेत. त्यातील काही निवडक सरकारी अधिकार असलेल्या वाचकांना सांगावेसे वाटते की आपल्या हातात जर कधी वाळू उत्खनन याविषयीचे काही अधिकार आले तर कृपया पर्यावरणाचा विचार करून त्यावर साधक बाधक अभ्यास करून नंतरच निर्णय द्यावा ही नम्र प्रार्थना. किंबहुना नर्मदा माता हिला राष्ट्रीय संपत्ती घोषित करून इथले वाळू उत्खनन पूर्णपणे बंद करावे. आजकाल वाळूला अतिशय सुंदरसे पर्याय उपलब्ध झाले आहेत, त्याचा वापर करून घ्यावा. आपल्या काही वाचकांना माझे सतत नर्मदेच्या आध्यात्मिक अंगाविषयी न बोलता डाव्यांसारखे केवळ पर्यावरणविषयक मुद्दे हिरिरीने मांडणे आश्चर्यकारक व दुःखदायक वाटू शकते, परंतु नर्मदा मातेची आध्यात्मिक अनुभूती येण्यासाठी तिचे मूळ स्वरूपात राहणे अत्यंत आवश्यक आहे. तिचे स्वरूपच जर आपण पालटले तर सारेच गणित बदलणार आहे व बिघडणार आहे. उदाहरणार्थ खालील चित्र पहा. या चित्रामध्ये नर्मदा मातेच्या अजिबात वाळू न उपसलेला एक सुंदर किनारा दाखवला आहे. इथे जाणवणारी सात्विकता आपण अनुभवा आणि त्याच्या खाली नारेश्वरच्या आसपासचे किनाऱ्याचे गुगल नकाशावरून घेतलेले फोटो टाकलेत, त्यातून जाणवणारी स्पंदने अनुभवा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे ते आपल्या आपोआप लक्षात येईल. नर्मदा मातेचा वाळू उपसा न झालेला एक सुंदरसा किनारा आपण बघतोय, हे बघा. आणि आता त्याच नर्मदा मातेचा वाळू उपसलेला किनारा बघा, कसं वाटतंय.
हे बघा, इथला प्रत्येक फूट मी पावलानं चाललो आहे, त्याची वेदना अनुभवली आहे. आता तर नर्मदा मातेने समोरच्या किनाऱ्यावर वाळू साठवायला सुरुवात केली, इतका तिचा प्रवाह पालटला आहे. हे बघा, आपण जलदेवतेच्या उदरातील जलजीवनाशी किती बेकार पद्धतीने खेळतोय याची कदाचित कल्पनाच या कामगारांना नसावी. खोलच खोल नर्मदा पात्रामध्ये घुसून वाळू उपसली जाते. यंत्रसामुग्रीचं डिझेल, तेल नर्मदा जलामध्ये सतत मिसळत राहतं. प्रसंगी त्याचा तवंग आपल्याला दिसतो सुद्धा. हे बघा, इतकी वाहतूक झाली की इथं गुगलने रस्ता असं दाखवलं आहे. दिवस रात्र वाहतूक करणारे डंपर नर्मदा मातेच्या काठावरच्या पर्यावरणाला उद्ध्वस्त करून टाकतात. इतक्या आवाजामध्ये कुठलाही प्राणी किंवा पक्षी अधिवास करून राहू शकत नाही. प्रचंड प्रमाणात वाळू उपसल्यामुळं आता उरलेल्या वाळूची बेटं मात्र इथं शिल्लक राहिलीत आणि नर्मदा मातेचा मूळ प्रवाह मोठ्या प्रमाणात बदलला आहे. हे बघा, नर्मदा मातेच्या किंवा कुठल्याही नदीच्या उदरातली वाळू उपसण्याची शास्त्रशुद्ध पद्धत शोधण्यावर प्रचंड संशोधन होणं गरजेचं आहे. याहून उत्तम म्हणजे वाळूला पर्याय शोधून काढणे. त्याहीपेक्षा उत्तम म्हणजे कमीत कमी जागेत राहण्याची सवय करून घेणे. पर्यावरणपूरक घरामध्ये झालेले संशोधन सार्वत्रिक होणे आवश्यक आवश्यक आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा भस्मासूर एक दिवस पर्यावरणाचा ऱ्हास केल्याशिवाय राहणार नाही. याच वाळूचा शेवटचा किनारा मात्र चांगला जपला आहे. याचं कारण त्याचा विकास नारेश्वर बीच म्हणून करण्यात आला आहे. इथे अगदी उंट, घोडे सर्व काही उपलब्ध आहे. खाण्यापिण्याची दुकानं आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी कायम या किनाऱ्यावर असते. इथून पुढे पुन्हा एकदा खडा किनारा चालू होतो. नारेश्वर संस्थानने सुंदरसा घाट बांधला आहे. बऱ्याच पायऱ्या चढून गेल्यावर डावीकडं उजवीकडं अशा दोन्ही बाजूनी रंगावधूत महाराजांचं संस्थान दिसू लागतं. कचऱ्यानं व्यापलेली हीच ती नारेश्वरची बीच, नारेश्वर संस्थाननं बांधलेला घाट. उंट, घोडे, दुकाने, पर्यटक, भक्तनिवास, वाळू, जंगल आणि लांबच लांब चढाईचा नारेश्वर घाट, हे सगळं एकाच चित्रात आहे बघा. वरती दिसतात ते भक्तनिवास, खाली दिसतात ते उंट, त्याच्या शेजारी घोडे, वाळूचा किनारा, दुकानं, हातगाडे, जंगल आणि इथून वर गेलं की मंगल.
या जागी रंगावधूत महाराज कसे आले याची मोठी रंजक कथा आहे. महाराज तपश्चर्येसाठी हिमालयाकडे निघाले होते तेव्हा त्यांना आवाज आला की मागे फिर. महाराज मूळचे मराठीच बरं का. त्यांचे वडील विठ्ठलपंत वाळामे नोकरीनिमित्त गोधरा गावामध्ये राहायला गेले होते. सांगायचं तात्पर्य इतकंच की मागे फिर हा आवाज त्यांना मराठीतच ऐकू आला. त्यानंतर ते उलटे फिरले आणि नर्मदा किनारी आले. या जागी 8-10 गावांचे स्मशान होते. घनदाट झाडी आणि प्रचंड वन्यजीवन असं सगळं वातावरण होतं. इथे त्यांनी मुक्काम केला. त्यांना रात्री शंखध्वनी आणि डमरूचा आवाज ऐकू येऊ लागला. त्यामुळे इथे महादेवांचे अस्तित्व आहे हे त्यांच्या लक्षात आले. शिवाय इथे मोर आणि साप किंवा नाग आणि मुंगूस असे परस्परांचे शत्रू असलेले प्राणी एकत्र आनंदाने गुण्यागोविंदाने नांदताना त्यांना दिसले. तेव्हा त्यांनी ओळखले की हीच ती जागा आहे जिथे आपल्याला तपाचरण करायचं आहे आणि त्यांनी नारेश्वरची निवड केली. नारेश्वराच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार आता झालेला आहे. आपण बघू शकता की नारेश्वर नजीक आजही घनदाट असं अरण्य शिल्लक आहे. चित्रामध्ये आपण बघितलं तर हे नारेश्वर मंदिर आहे आणि हे जंगल आहे. स्वामींनी भरपूर लिखाण केलं आहे. विशेषतः गुरुचरित्रातल्या 52 अध्यायांचं सार सांगणारी गुजराती भाषेतली त्यांची रचना दत्तबावनी विशेष प्रसिद्ध आहे. गुरुलीलामृतसुद्धा यांनीच लिहिलं. रंगावधूत महाराजांमुळं गुजरात राज्यामध्ये दत्त संप्रदायाचा भरपूर प्रसार झाला आहे. माझे गुरु गुजरात राज्यातले असल्यामुळे त्या संप्रदायामध्ये दत्तबावनी म्हणण्याची परंपरा आहे. जिज्ञासूंसाठी हे दत्तबावनी स्तोत्र सोबत देत आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या दत्तसंप्रदायातल्या प्रसिद्ध नामजपाचा प्रचार प्रसार रंगावधूत महाराजांनीच केला आहे. महाराज थोडेसे आक्रमक व तापट स्वभावाचे होते असा अंदाज त्यांची रचना ऐकल्यावर बांधता येतो. अक्कलकोट स्वामींच्यासारखाच त्यांचा स्वभाव असावा. यातील अनुभवतृप्तीनो उद्गार सोणी हशे ते खाशे मार ही ओळ मला फार आवडते. इथे महाराज म्हणतात की ही दत्तबावनी म्हणजे माझ्या अनुभवातून तृप्तपणे आलेला उद्गार आहे आणि यावर जो कोणी कुत्रा हसेल अर्थात अविश्वास दाखवेल तो मारच खाईल. असा स्पष्टवक्तेपणा फारच कमी संतांमध्ये जाणवतो. असे सत्य बोलण्यापेक्षा संत मौन राहणे पसंत करतात, परंतु बापजी मात्र बिनधास्त बोलतात. दत्तबावनी हे स्तोत्र नित्यपाठामध्ये ठेवावे, खूप सुंदर आहे. विशेषतः ते म्हटल्यावर गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण केल्यासारखं तुम्हाला वाटेल, इतके ते सारगर्भ आहे. मला भेटलेला अवधूत फरले नावाचा जो वापीचा परिक्रमावासी होता त्यालाही स्तोत्र पाठ होते. मलाही अर्धे अधिक स्तोत्र पाठ आहे. त्यामुळे आम्ही दोघे दक्षिण तटावर असताना एकत्र आलो की हे स्तोत्र म्हणायचो. त्याचं नावच रंगावधूत महाराजांवरून अवधूत ठेवण्यात आलं होतं. अर्थात त्याचे रंग वेगळे असले तरी होता तो अवधूतच. जय योगीश्वर दत्त दयाळ तूच एक जगमा प्रतिपाळ अशी या दत्तबावनी स्तोत्राची सुरुवात आहे. असो.
जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगमा प्रतिपाळ, अत्र नसूया करी निमित्त, प्रगट्यो जग कारण निश्चित. अशा चालीमध्ये ते म्हणता येतं. खूप छान स्तोत्र आहे, गोड स्तोत्र आहे. असो, मलाच प्रचंड भूक लागली होती आणि आश्रमापर्यंत जाणारा तो मोठाच्या मोठा घाट चढताना देखील माझे पाय लटलट लटलट कापत होते. वाटेत एका दुकानदाराने चहा पाजला आणि गाठिया शेव आणि पापडी खायला दिली. मी देखील ती खाऊन टाकली. माझ्या अजिबात डोक्यात नव्हतं की आज एकादशी आहे. पुढे मंदिरामध्ये गेल्यावर तिथली सर्व व्यवस्था आणि टापटीप पाहून आनंद वाटला. इथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात, परंतु कुठेही गडबड गोंधळ दिसत नाही. मंदिराचं व्यवस्थापन अतिशय चोख आहे. भव्य दिव्य प्रवेशद्वार आहे. मोठमोठाले बगीचे आहेत. मंदिरे स्वच्छ व सुंदर आहेत. जागोजागी विविध भाषेमधल्या पाट्या लावलेल्या आहेत. प्रशस्त अन्नक्षेत्र चालवलं जातं. संस्थांच्या स्वतःच्या भक्तनिवासासाठी मोठ्या मोठ्या इमारती आणि खोल्या आहेत. स्वतंत्र पुस्तकालय आहे. सर्वच व्यवस्था उत्तम आहे. मंदिर खूपच मोठं होतं व आतमध्ये गेल्यावर अतिशय प्रसन्न वाटत होतं. विशेषतः रंगावधूत महाराजांची मूर्ती तर फारच सुंदर आहे. ते अक्षरशः समोर बसले आहेत असं वाटतं. मी गेलो तेव्हा अनेक भक्तमंडळी समोर बसले होते आणि समाधीची पूजा सुरू होती. मी काही काळ तिथे बसलो. पुजारी बुवांनी मला बोलवून घेतलं आणि उंबऱ्याच्या जवळ जाऊन दर्शन घेऊ दिलं. तिथून निघालो आणि संपूर्ण परिसराचं दर्शन घेतलं. रंगावधूत महाराजांनी तपश्चर्या केलेलं कडुलिंबाचं झाड इथं आहे. त्याची पानं आजही गोड लागतात, कडू लागत नाहीत. मी ते स्वतः अनुभवलं. असेच एक झाड शिर्डीमध्ये सुद्धा साईबाबांच्या गुरुस्थानाजवळ आहे. त्याचीच मला आठवण झाली. कार्यालयामध्ये जाऊन आश्रमाची थोडक्यात माहिती घेतली. ग्रंथालय पाहिलं, ग्रंथविक्री भांडार पाहिलं. समोर असलेल्या भोजनप्रसाद गृहामध्ये जाण्याचे मला एका सेवेकरी काकांनी सुचवले. इथे बरीच मराठी सेवेकरी आहेत असं मला जाणवलं. रस्त्याच्या बाजूने असलेल्या आश्रमाचं एक भव्य प्रवेशद्वार. काठावरून, नदीच्या काठावरून गेल्यावर हे आपल्याला दिसत नाही. नदीच्या काठाने गेल्यावर आपण या द्वाराने आत जातो. हे मयूरद्वार आहे. मौन अनिवार्य बरं का, मौन अनिवार्य आणि परस्परो देवोभव या दोन्ही पाट्या मला आवडल्या. मूर्ती तर सुरेखच आहे बाबांची. रंगावधूत महाराजांची तपस्थळी. हे आहेत नारेश्वर महादेव, त्यांचं मंदिर आणि ही महादेवाची पिंड आहे. जय नारेश्वर महादेव. इथे गुरुलीलामृत भवन नावाच्या एका नवीन वास्तूची निर्मिती नुकतीच केलेली आहे, जिथं बापजी विरचित श्री गुरुलीलामृत ग्रंथ सुवर्णाक्षरात लावलेला आहे. त्यांच्याच अक्षरात हे लावलेलं आहे. दत्तसंप्रदायातल्या विविध सत्पुरुषांचे फोटो इथं लावलेत, त्यामुळे तिथे आपल्याला अक्कलकोट स्वामींचं दर्शनसुद्धा होतं. श्री अक्कलकोटनाथ स्वामी महाराजांचा उपदेश काय तो या ठिकाणी लिहिलेला आहे. आपण व्हिडिओ पॉज करून तो वाचू शकता.
महाराजांची खोली इथं त्यांच्या नित्यवापरातल्या वस्तूंसह ठेवलेली आहे. भोजनप्रसादगृह तर अतिशयच भव्य दिव्य होतं. खालच्या मजल्यावर भोजन व्यवस्था होती आणि वरच्या मजल्यावर निवास व्यवस्था होती. भोजनप्रसादगृह आणि संत निवास व्यवस्था इथं आपल्याला दिसते. रंगावधूत महाराजांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत वाळामे असं होतं. त्यांच्या नावाचं भव्य प्रवेशद्वार केलेलं असून आतमध्ये गेल्याबरोबर उजव्या हाताला पुस्तक भंडार आहे. त्यांच्या आई रुक्मिणीबाई यांचं देखील मंदिर इथं आहे. जंगलमा मंगल प्रवेश असं म्हणत महाराज इथं कसे आले हे थोडक्यात गुजराती भाषेमध्ये लिहिलं आहे. हे तर आपल्याला सुद्धा वाचून कळेल. पॉज करून आपण वाचू शकता. हीच ती महाराजांची सुंदरशी मूर्ती. रंगावधूत महाराज आणि त्यांना वयाच्या 5व्या वर्षी नरसोबाच्या वाडी इथं दीक्षा देणारे त्यांचे गुरु श्री टेंबेस्वामी महाराज उपाख्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज. मूर्ती अतिशय सुंदर आहे आणि तिला विविध प्रकारचे साज दरवेळी केले जातात. न मातुः परम दैवतम न मातुः परदैवतम, आईसारखे दुसरे दैवत या जगामध्ये नाही. बाबजींच्या आई रुक्मिणी माताजी यांचं मंदिर. अजून भोजनाला वेळ आहे असं पाहून मी वर गेलो. इथे काळेकुट्ट कपडे घातलेला परिक्रमावासी साधू येऊन झोपला होता. त्याचं पाहून मी देखील पाठ टेकवली आणि मला क्षणात डोळा लागला. दुपारी मला तो साधू उठवतोय असं जाणवलं. भोजनप्रसाद संपत आलाय, लवकर करायचं असेल तर लवकर खाली जा असे त्याने मला सांगितले. मी धावतच खाली गेलो तर सेवेकरी लोकांची शेवटची पंगत बसली होती. मी चांगला पोटभर जेवलो. शिरा, आमटी भात वगैरे होता. नंतर पुन्हा माझ्या लक्षात आले की आज आपण पुन्हा एकदा एकादशी मोडली. तुकाराम सुरवसे माझ्याबरोबर थांबले असते तर त्यांनी आठवण करून दिली असती, परंतु त्यांना मी पुढे जा असं सांगितल्यामुळे सकाळीच ते पुढे निघून गेले होते. ते बिचारे मी सांगेल ते सर्व ऐकत होते. कोरोनाच्या भीतीने ते मास्क लावून फिरायचे. मी सांगितल्यामुळे त्यांनी मास्क वापरणे देखील बंद केले होते. एकादशी व्रत मोडल्याचे मला फार वाईट वाटले. याचे काहीतरी प्रायश्चित्त मैयाने मला द्यावे असे मला मनोमन वाटू लागले. भोजन प्रसाद घेऊन मी पुन्हा वर आलो. सामान उचलले आणि पुढे चालू लागलो. तोपर्यंत खाली माकडांनी धुमाकूळ घातलेला मला पाहायला मिळाला. या आश्रमाचा परिसर, हा आश्रमाचा परिसर जर सोडला तर अजूनही सर्वत्र घनदाट झाडी शिल्लक आहे. काठाने चालण्यासारखा मार्गच नव्हता. सर्व झाडी मैयामध्ये उतरलेली आहे. तरी देखील मी मिळेल तसा काठाकाठानेच उन्हामध्ये चालत राहिलो. हे बघा ही झाडी, इथे मार्ग जवळपास नाही आहे. नर्मदा खंडामध्ये उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवतो. मैयाचा किनारा सोडला की उन्हाने तुम्हाला पकडलेच म्हणून समजा, परंतु काठाने चालताना मात्र उन्हाचा दाह थोडासा कमी जाणवतो, कारण शेजारी मैया असते. काठाने बरेच अंतर चाललो तरी जंगल संपत नव्हते. इथे वानर खूप होते. अखेरीस एक कोळी भेटला. त्याने सांगितले की ते शेजारीच रस्ता असून हनुमंताचं एक नवीन मंदिर स्थापन होत आहे, तरी मी त्याचं दर्शन घ्यावं मैयाचे नाव घेऊन जर कोणी काही सांगितलं किंवा मैयाच्या पात्रामध्ये उभ्या असलेल्या माणसाने काही करायला सांगितलं तर ते मैयानं सांगितलं आहे असं समजून ऐकायचं, असं माझं एक स्वतःचं गृहीतक होतं. त्याप्रमाणे मी त्याचं ऐकलं आणि निघालो. हा एक राज्य महामार्ग असावा. बऱ्यापैकी वाहतूक होती. प्रचंड उन्हामुळे अंगाची लाहीलाही झाली होती. इथे थोड्याच अंतरावरती रस्त्याच्या उजव्या हाताला एक छोटासा पूल दिसला. तिथे एक सुंदर असा कूलर ठेवला होता आणि रस्त्यावरून जाणारा येणारा प्रत्येक चालक गाडी इथे थांबवून थंडगार पाणी पित होता आणि लोकांना पाजत होता. वाळू नेणारे सर्व डंपर इथे थांबत होते. मी देखील थंडगार पाणी प्यायलो आणि कमंडलू भरून घेतले. हाच तो शीतक किंवा कूलर. आता पुढे निघणार इतक्यात मला ऊ ऊ ऊ ऊ ऊ असा आवाज, रडल्यासारखा आवाज येऊ लागला. आवाज कुठून येतो हे मला कळेना, म्हणून मी पुन्हा पुढे निघालो. अजून जोरात आवाज आला म्हणून पाहिला असता पुलाच्या पलीकडं चित्रकूटवाला तिवारी बाबा मौनी त्या छोट्याशा पुलाच्या पलीकडं चित्रकूटवाला तिवारी मौनी बाबा उभा असलेला दिसला. तो जोरजोरात हातवारे करून मला खुणावत होता की आत ये, आत ये. त्याला बघितल्यावर मी उडालोच. हा इकडे काय करतोय? खुणेनेच मी त्याला विचारलं. आत येण्याची सूचना त्याने मला केली. आत डाव्या बाजूला एक स्लॅब टाकलेला होता. हा प्रत्यक्षामध्ये एक आश्रम होता, निर्माणाधीन आश्रम होता. निर्माण सुरू होतं. बाहेरून काही कळत नव्हतं, कारण आश्रम नुकताच सुरू करण्यात आला होता. आता असा दिसतो आश्रम हा. त्याची कमान आणि डावीकडं खोल्या आणि समोर मंदिर. पण तेव्हा या कूलरची शेड असलेला हा जो तपोवनधाम आश्रम आहे हा नुकताच सुरू झाला होता. आतमध्ये गेलो तर समोर तुकाराम बुवा बसलेले. अजून एक मुंबईचे दाम्पत्य परिक्रमा करत होते. तिवारी बाबा सध्या यांच्यासोबतच चालत होता आणि अमरकंटकचा एक आदिवासी बाबा होता. असे सर्वजण तिथे असल्यामुळे आता इथेच मुक्काम करावा असा सर्वांनी आग्रह धरला. मला देखील उन्हात चालून चांगलाच कंटाळा आला होता, त्यामुळे मी राहण्याचा निर्णय घेतला. मुक्कामावर तुम्हाला माणसं भेटली तर हरकत नाही, पण चालताना मात्र एकटं चालावं. सद्गुरू संत निवास शारदा बाल भोजनालय याच त्या सभागृहामध्ये आमची उतरण्याची सोय झाली होती. माझ्या नियमानुसार इथले मुख्यमंत्री कोण आहेत त्यांचं दर्शन घ्यायला मी गेलो. हा रामानंदी संप्रदायाचा आश्रम होता. आपण दक्षिण तटावर जे लाल कपडे घातलेले विविध साधू पाहिले होते ना, त्या संप्रदायाचा हा आश्रम. श्री संकटमोचन हनुमानजी तपोवनधाम आश्रम असं या मंदिराचं नाव होतं. हे संकटमोचन हनुमंताचं मंदिर होतं. म्हणजे आता मंदिर उभं आहे, परंतु तेव्हा मंदिराचं निर्माण चालू होतं. इथे उत्तर भारतीय असलेला एक साधू होता. साधू तरुण होता आणि भाषेवरून दिल्लीच्या बाजूचा वाटत होता. दर्शन घेतल्याबरोबर तो म्हणाला, सेवा किए बगैर मेवा नाही मिलेगा. मी म्हणालो, आज्ञा करावी, काय सेवा आहे? त्याने मला शेजारी सुरू असलेल्या मंदिराच्या बांधकामाजवळ नेलं. प्लिंथ म्हणजे पाया घालून झालेला होता. इथे मारुती मंदिराचं बांधकाम सुरू होतं. साधारण 2.5-3 फूट खोलीचा पाया होता. हा सगळा दगड माती वाळू टाकून समतल करून घ्यायचा होता. आज एकादशी मोडलेली होतीच, त्याचे हे प्रायश्चित्त असे मी मनात धरले आणि कामाला लागलो.
कुदळ, फावडे, घमेले हातात घेतले आणि कामाला भिडलो. आधी मोठे मोठे दगडगोटे भरून घेतले, नंतर त्यावर मध्यम आकाराचे दगड टाकले, मग त्यावर मुरूम आणि जाड वाळू टाकली. शेवटी बारीक वाळूचा थर टाकून त्यावर पाणी मारून धोपटण्याने सगळं काही धोपटून सगळं समतल केलं. साधारण 500 चौरस फुटाचं बांधकाम होतं. आधी सुमारे 1-1.5 तास मी एकटाच काम करत होतो. नंतर हळूहळू मौनी बाबा, तुकाराम बुवा, आदिवासी बाबा असे लोक मदतीला आले. तुकाराम बुवा बांधकाम क्षेत्रातले तज्ज्ञ असल्यामुळे त्यांच्याकडून काही गोष्टी शिकायला मिळाल्या. पाणी कसे मारावे वगैरे शिकलो. धोपटणे मारायला पण शिकलो. साधारण ते 4-5 तास काम चाललं. दिल्लीवाला बाबा एकदाही येऊन असं म्हणाला नाही की आता बास करा. होते आहे तेवढे काम होऊ द्यावे असा भाव त्याचा दिसला. मलाही एकादशी मोडल्याचं प्रायश्चित्त घ्यायचंच होतं. 4-5 तास असा काही घाम गाळला की विचारूच नका. शेवटी पाणी मारण्याच्या नळीनेच आंघोळ केली आणि बाकीच्या लोकांना मी अंगमेहनतीची कामं करू देत नव्हतो, कारण साधूने काम मला करायला सांगितले होते. शेवटी सगळे काम संपल्यावर साधू 100 रुपयाच्या नोटा घेऊन उभा राहिला आणि सर्वांना त्याने 100-100 रुपये दिले. मी ते घेतले नाहीत. मी त्याला म्हणालो, मी ही मारुती मंदिरासाठी माझी सेवा अर्पण करत आहे. पैसे घेतले तर ती सेवा ठरणार नाही, मजुरी ठरेल. त्यामुळे मी ते पैसे घेणार नाही. सेवा केल्याचा मेवा हनुमानजी देतीलच. माझ्या उत्तरामुळे साधू थोडासा खजील झाला. त्याला मला कामाला लावल्याबद्दल अपराधी भावना वाटत आहे असे त्याच्या चेहऱ्याकडे बघून मला जाणवले. मग मी त्याला एकादशी मोडल्याचा किस्सा सांगितला आणि त्याची काहीतरी शिक्षा मैयाने मला द्यावी अशी मी इच्छा व्यक्त केल्याचे देखील सांगितले. मग साधूच्या डोक्यात प्रकाश पडला. तो म्हणाला, तभी मैं सोच रहा हूँ कि मैंने परिक्रमावासी को इतना काम कैसे लगाया. यह काम मैंने नहीं लगाया, बल्कि मेरे माध्यम से मैया ने खुद लगवाया. हेच ते मंदिर ज्याची वाळू मैयाने माझ्याकडून त्या दिवशी भरून घेतली. कष्ट केल्यामुळे अंग प्रचंड दुखत होते. आसनावर पडून राहिलो. सर्व मंडळींशी गप्पा सुरूच होत्या. तुकाराम बुवा आमचे एक एक किस्से तोडक्या मोडक्या हिंदीमध्ये सर्वांना सांगत होते. संध्याकाळी आरती करून घेतली. इतक्यात नाशिक भागातली एक परिक्रमावासींची बस तिथे आली. काकडे महाराज नावाचे एक वारकरी कीर्तनकार होते. त्यांची ही 10वी बस परिक्रमा होती. त्यांनी सोबत फराळाचे मुबलक साहित्य आणले होते. त्यामुळे बसमधल्या लोकांसोबत बसून फराळ केला. पैदल परिक्रमावासी भेटले आहेत, ते देखील मराठी आहेत म्हटल्यावर माझ्याभोवती, तुकोबारायाभोवती बसमधल्या लोकांचा गराडा पडला. परिक्रमेतील अनुभव सांगा, अश्वत्थामा भेटला का वगैरे प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. बऱ्याच लोकांनी आमच्यासोबत सेल्फी काढून घेतले. बघता बघता संपूर्ण सभागृह लोकांनी भरले. सकाळी लवकर उठून सर्व आटोपून घेतले. बांधकामाची काही किरकोळ कामे राहिली होती, ती करून घेतली. मदतीला बसमध्ये 10-12 लोक आले. इथे नर्मदा मैया काठावरची फारशी वापरली न जाणारी जाडी भरडी वाळू आणून टाकण्यात आली होती, ज्याच्यामध्ये सुंदर अशी शिवलिंग सापडत. ती कशी शोधायची हे मी बसमधल्या लोकांना दाखवलं आणि जवळपास प्रत्येकासाठी एक शिवलिंग शोधून दिलं. त्या वाळूच्या ढिगाऱ्यातून मी किमान 100 तरी शिवलिंग काढले असतील. सर्वच जण खुश झाले. बसमधल्या लोकांसोबत चहा घेतला आणि पुढे निघालो. पायी परिक्रमावासी आणि बसमध्ये परिक्रमावासी यांच्या आचरणामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो, जाणवतोच.
देहाला कष्ट कमी पडत असल्यामुळे या लोकांमध्ये मोठा उत्साह असतो. तसेच नियम पाळण्याच्या बाबतीत फारसा काटेकोरपणा असतोच असं नाही. हे सरसकट विधान नाही, परंतु बहुतांश बस परिक्रमावासी यादृच्छिकपणे वागताना दिसतात. बसमध्ये परिक्रमा आयोजित करणाऱ्या माणसांना याची काळजी घेतली पाहिजे की त्यांना सुरुवातीला सगळे नियम व्यवस्थित समजावून सांगितले पाहिजेत. तसेच वेळोवेळी त्याची आठवण करून दिली पाहिजे. असो. माझ्या पाठीवरती तैरती शिला असल्यामुळं प्रचंड भार झाला होता. इथे जवळच एक तैरती शिला मंदिर असल्याचे सर्वत्र लावलेल्या पाट्यांवरून दिसत होते. मी असे ठरवले की तिथे जाऊन आपली शिला तिकडे देऊन टाकायची. तुकाराम महाराज देखील माझ्यासोबत होतेच. सोबत म्हणजे मागे पुढे. शेजारी कोणालाही घेऊन परिक्रमेमध्ये चालायचं नाही. तो मान फक्त मैयाचा. देरोली नावाचं गाव आलं. इथे मैयाच्या अगदी काठावर बकुलाश्रम होता. एक गरीब ब्राह्मण हा आश्रम सर्व खर्च स्वखर्चाने चालवत होता. तिथे जाऊन काही काळ मैयाच्या काठावर बसलो. या स्थानाचं महत्त्व इथे दिलेलं आहे. आपण व्हिडिओ पॉज करून ते वाचू शकता. देरोलीच्या बकुळ आश्रमाची थोडक्यात माहिती इथे दिलेली आहे. आणि हा दुमजली असलेला देरोलीचा अतिशय स्वच्छ सुंदर नीटनेटका असा छोटासा बकुलाश्रम. हे बकुलाश्रमाची वास्तू आणि समोर दिसणारी मैया. इथून मैयाचं फार सुंदर दर्शन होतं. उंच मातीच्या टिल्यावर असलेल्या या आश्रमातनं मैयाचं फारच भव्य दिव्य पात्र नेहमी दिसत राहतं. आश्रम छोटासा जरी असला तरी अतिशय सुंदर आहे. नितांत सुंदर आश्रम आहे. आश्रमातल्या विविध वैशिष्ट्यपूर्ण पाट्या आहेत बघा इथे. मुझे मेरे देश और संस्कृति से गर्व है वगैरे वगैरे. पुणेरी पाट्या. उजव्या हाताला दिसणारा याच काठावरच्या जंगलातून चालत चालत इथपर्यंत मी आलो होतो. इथलं वन्यजीवन अतिशय समृद्ध असं आहे. आश्रमाची ही वास्तू एका अतिशय उंच आणि भुसभुशीत मातीच्या ढिगाऱ्यावर बांधलेली असल्यामुळं महापुरामध्ये या इमारतीला निश्चितपणे धोका आहे असं जाणवतं. अशी नुसती माती बघा. हीच ती आश्रमातलं मुख्य आकर्षण असलेली तैरती शिला. मोठी चांगली. एका काचपेटीमध्ये बंद करून ही शिळा ठेवलेली आहे. मला देखील काचपेटी कशी बनव हे त्या काकांनी सांगितलं, कारण मी दिलेली शिळा काही त्यांनी घेतली नाही. जंगलातून चालताना अनेक ठिकाणी मला वानर दिसत होते, परंतु कालपासून मला सर्वत्र दिसणारी वानरांची एकच एक टोळी होती असं नंतर माझ्या लक्षात आलं. मी आता त्यातले काही वानर ओळखू लागलो होतो. अर्थातच ते देखील मला ओळखत होते हे मी छातीठोकपणे सांगू शकतो, कारण त्या टोळीमध्ये एक शिपटी तुटलेलं वानर होतं आणि एक कान फाटलेलं वानर होतं. त्या दोघांवरून मला या टोळीचा अंदाज यायचा. काठावरून चालताना किमान 3 ते 4 ठिकाणी मला हीच वानरे भेटली होती. जणू काही त्यांचीसुद्धा परिक्रमा सुरू होती.
सुरू असावी. मला पाहिल्याबरोबर शेपटी तुटलेले वानर बिस्किटे मागायला पुढे आले. मी देखील माझ्याकडे असलेली बिस्किटे त्याला खाऊ घातली. महाराष्ट्रातले वानर आक्रमक असतात, तशी इथली माकडे प्रेमळ वाटली. ती हातातून शांतपणे वस्तू काढून घेतात, दात दाखवत नाहीत किंवा घाबरवत नाहीत. सुमारे 50 किलोमीटर वानरांचा कळप माझ्यासोबत होता. मी त्यांना त्रास देत नाही हे त्यांनी ओळखले होते, त्यामुळे ते माझ्याजवळ यायचे. परंतु तुकाराम बुवा आल्याबरोबर सर्वजण पळून गेले. प्राणी किती संवेदनशील असतात आणि हुशार असतात त्याचाच हा नमुना. इतक्यात आश्रमाचे पुजारी महाराज आले आणि त्यांनी तैरती शिला आम्हाला दाखवली. माझ्याकडे आहे तशीच ही वीट होती, फक्त आकाराने दुप्पट होती. मी त्यांना म्हणालो की माझी देखील वीट इथेच मंदिरात ठेवावी. त्यांनी नम्रपणे नकार दिला आणि मला सांगितले की काही झाले तर ही वीट घरी घेऊन जा, कारण तो तुला मैयाने दिलेला प्रसाद आहे, असा कोणाला देऊन टाकू नकोस. आता आली का पंचायत? एवढी जड वीट घेऊन जा, एवढी जड वीट जाणार म्हणून मला झालेला आनंद क्षणात मावळला. आपले भोग, दुसऱ्या काय. महाराजांनी दिलेला सुंदर असा बालभोग घेऊन, चहा घेऊन, वहीमध्ये शिक्का घेतला आणि पुढे निघालो. हाच तो बकुळ आश्रमाचा शिक्का. करजण नावाचा तालुका आहे हा, जिल्हा वडोदरा. पुचकटे वानर माझ्यापुढे पळत होते. ओळखीचा माणूस दिसल्यावर वानरे हसतात. त्यांच्या काही खाणाखुणा आता मला कळू लागल्या होत्या. तसाही त्यांच्यात आणि माझ्यात काही फार फरक नव्हता. त्यांना शेपटी होती, एकाची अर्धी होती आणि मला शेपटीच नव्हती इतकंच. बाकी नर्मदा मातेच्या बाबतीत या नराचं आकलन त्या वानराइतकंच बालिश होतं. त्यामुळेच तर तिला मी इतका त्रास द्यायचो. ती बिचारी काय करणार? मुलगा कसाही असला, कितीही वात्रट असला तरी आईला बिचारीला सांभाळून घ्यावं लागतं. मैया है वो सब जानती है. नर्मदे हर, नर्मदे हर.